आणि देशाच्या बाहेर सुद्धा आहे सय्याजीराव गायकवाड यांचे नातू करून बाबासाहेबांना संविधान सभेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं त्या प्रविंदाला गायकवाडावर काय उद्या झाला त्याचा मी सर्वप्रथम अकोला जिल्ह्याच्या वतीनं निषेध करतो छत्रपती भुलेश्वर आंबेडकरांच्या विचारावर इथल्या बहुजन समाजाला जोडवण्याचं काम केलं या माणसाचे विचार या तुम्ही करून या महाराष्ट्रात छत्रपती भुलेश्वर आंबेडकरांचे विचार भेटवण्याचं काम चालू केलं हे आम्ही आता काही घेणार नाही या महाराष्ट्रात हे पेशवे आल्यानंतर काम करतात या पेशवेला छत्रपती शिवाजी शिवाजीचं राज्य निर्माण केलं हे तसंच कायम राहिलं पाहिजे या देशात पेशवा एका कामा नाही याची दखल महाराष्ट्रातल्या प्रत्येक मावळ्यांनी घेतलं पाहिजे ज्या पद्धतीनं या रणितेचं राज्य मावळ्याच्या बलिदानानं आजही सन्मानाने उभा आहे तसंच राज्य या महाराष्ट्रातल्या पुन्हा अठरा जाती आणि बारा बरोबर एक गुण हे रणितेचं राज्य छत्रपती शिवाजीराजांचं राज्य छत्रपती संभाजी राजांचं राज्य राजमाताजी राऊनचं राज्य तसंच कायम राहिलं पाहिजे हे अच्छा या माध्यमातून मी विनंती आणि आवाज करतो बहुजनांच

इतर बहुजन समाजाला तोडण्यापासून या मनमाड्यांनी हा डाव रचलेला आहे आता हा डाव आपण हरून पाडू तयार करू ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी राजाने एक मावळा तयार केला तशाच पद्धतीनं या मावळ्याची फौज तयार करायची काम सुरुवात मराठा सेवा संघ छत्रपती संपत्ती संपत्ती दिली यांनी सुरुवात केली पाहिजे आणि महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजांच्या विरोधात दा, जे काम करत असतील जे विचार विचारसरणीच्या विरोधात वागत असतील त्यांना आम्ही फक्त एकच सोडण्याचा संदेश देऊ की बाबा या देशात पुन्हा मनुस्मृतीच्या डोकावर काढलं त्या मनुस्मृतीचा डोकं छाट्याचं भोजनांनी केलं पाहिजे आज मुस्लिम समाजाला तुम्ही मोठ्या प्रमाणात टार्गेट करायचं काम करता अनेक ठिकाणी काही कट्टरवादी हिंदू संघटना मुस्लिम आणि हिंदू अशा पद्धतीनं सेमीकरण या महाराष्ट्रात निर्माण करून वाद लावण्याचं काम चालू आहे बौद्ध आणि हा वाद सुद्धा या अखंड राज्य राज्यपालांना आणि इथल्या बहुजन समाजाला खऱ्या अर्थानं हक्काने अधिकार देणारे छत्रपती सम्राट अशोक दगड भूजलेने जरी छोड मिळत असेल तुम्ही पहाडाची पूजा करीन असे तत्वज्ञान मानणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जोडून संत कबीर या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज दोन छत्रपतींना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ या उभ्या महाराष्ट्रात तीनशे पासष्ट किल्ल्याचं रक्षण करणारे छत्रपती संभाजीराजे छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली शिवजयंती साजरी करून अख्ख्या महाराष्ट्रात शिवजयंतीची सुरुवात करणारे शिवजयंतीचे जनक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले क्रांतीगुरु लहजी बसतात इथल्या बहुजन समाजाला कीर्तनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सत्तेचा मार्ग शिकवणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनुस्मृतीचा चेताविदा करणारे आणि पन्नास टक्के आरक्षण देणारे छत्रपती शाहू महाराज छत्रपती शिवाजी राणेंचा पोहळा चप्पर राहिणारे साहित्यरत्न वक्षरांनावरे अंधश्रद्धेला विरोध करून मानवता